आज आहे गुरुपौर्णिमा आणि आपला पहिला गुरु म्हणजे आई, आणि तिच्याकडनंच आपण सगळ्या गोष्टी शिकत असतो. गुरु हा आई असू शकतो, शिक्षक असू शकतो. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता वाजलेले आहे सकाळचे दहा. माझं आवरून झालं, परिबेलाचं पण आवरून झालेलं आहे. मम्मी आता आवरायला गेले, कारण की मम्मीला देवपूजा करायची. मम्मीला देवपूजा करायला खूप उशीर लागतो. तर आज काही पाहुणेसुद्धा येणार आहे, गुरुपौर्णिमा आहे, तर आम्हाला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. काय काय स्वयंपाक करणार आहे तर हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणारच. आणि चला मग आता मी व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे. आता ब्रेकफास्ट बनवून झालेला आहे, ब्रेकफास्ट करतो आम्ही. त्यानंतर मग बाकीची जी कामं आहेत त्या कामाला आम्ही सुरुवात करतो. आणि आज थोडासा पाऊस बरा आहे, गेल्या दोन दिवसापासून खूप पाऊस पडत होता, थोडंसं बरं वाटतंय. सकाळी लाईट गेली होती, परत लाईट आली, मग पॉवर बँक वगैरे आहे तर मग त्याला चार्जिंग वगैरे केली, कारण की परत लाईट गेल्यावर मग मोबाईल वगैरे चार्ज करायला मग प्रॉब्लेम येणार नाही आणि व्हिडिओसुद्धा मला व्यवस्थित शूट करता येईल. आणि बघा बेला सायकल चालवते ना बाबू, गेली.
Good morning. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की नाशिककरांची एक खास सवय असते, ते प्रत्येक संडेला मिसळ खायला जातात. तर मग आज संडे आहे आणि मी नाशिकमध्ये आहे, तर मग मिसळ तर झालीच पाहिजे. आणि इथे येऊन तीन चार दिवस झाले मी मिसळ पण खाल्ली नव्हती, तर म्हटलं चला आज मिसळ खायला जाऊ. आणि मी नाशिकला आलो तर तुम्हाला माहिती आहे, नेहमी मी मम्मीसोबत जातो मिसळ खायला. तर आज मी जाणार आहेत मिसळ खायला, जी आमची दोघांची आवडीची आहे, अंबिका मिसळ म्हणून आहे पंचवटीमध्ये. तर आम्ही तिथे जाणार आहोत आणि मिसळ खाणार आहोत. चला. तुम्ही खूप जण विचारत होते मम्मी कुठे, मम्मी कुठे, तर मम्मी इथे आहे आणि आपल्याला जायचं आहे तर आम्ही नेहमी तुम्हाला सांगितलं, आम्ही दोघं आलो सोबत, पहिल्या दिवशी मिसळ खायला जातोच, अंबिका मिसळ.
मिसळ खायला. अंबिका मिसळ.
तर आम्ही चाललो आता ना मिसळ खायला.
हो.
चल, आम्ही आलो मिसळ जवळ आणि नेहमीप्रमाणे इथे संडेला गर्दीच असते. इथे आहे आपली मिसळ, तरीदार मिसळ. आणि मम्मी <laughs> भूक लागली ना, चला मी पण खातो.
मिसळ खाते मी.
आज आहे गुरुपौर्णिमा आणि आपला पहिला गुरु म्हणजे आई, आणि तिच्याकडनंच आपण सगळ्या गोष्टी शिकत असतो. गुरु हा आई असू शकतो, शिक्षक असू शकतो, आपण ज्यांना गुरु मानतो. तर आज त्याचा स्पेशल दिवस मम्मी, तर गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला सुद्धा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि आज मी गुरुपौर्णिमा माझ्या गुरु सोबतच साजरी करणार आहे. आणि सांगितलं आज गुरुपौर्णिमा आहे आणि पाय पाहुणे पण येणार आहे आपल्याकडे, तर त्याची लगबग सुद्धा सुरू झालेली आहे, म्हणजे स्वयंपाकाची, आणि सुरुवात सुद्धा आम्ही केलेली आहे.
हो. स्वयंपाकाची.
आता आम्ही तिघी आहोत तर पटापट स्वयंपाक करून टाकू. आणि स्वयंपाकामध्ये काय काय असणार आहे हे सगळं मी तुम्हाला थोडा वेळ दाखवणारच. चला,
आम्ही मिसळ खाऊन आलो आणि मी बसलो होतो थोडा वेळ. आज आहे गुरुपौर्णिमा आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपला जो पहिला गुरु असतो तो असतो आपली आई.
गुरुपौर्णिमा.
तर आजच्या दिवशी सर्वात पहिले तुम्ही ना आपल्या आईचा आशीर्वाद घ्या. मी आशीर्वाद घेतो पहिले,
हो.
नंतर मग मंदिरामध्ये जा किंवा म्हणजे तुमचे गुरु असले, टीचर्स असले त्यांना तुम्ही विश करा. पण मला तरी असं वाटतं की सर्वात पहिले तुम्ही तुमच्या आईला विश करा, आशीर्वाद घ्या.
हो.
तर मी घेतलेला आहे आणि आता मला थोड्या वेळात <laughs> नाही ते तर आहे, मम्मीचा आशीर्वाद माझ्यासोबत नेहमीच असतो, माझ्यासोबत आमच्या पूर्ण फॅमिलीसोबत नेहमीच आहे, असं काही नाही आहे, सांगायची गरज नाही त्याच्यामध्ये.
मी पण आशीर्वाद दिलेला आहे त्याला माझ्या मनातनं. हो. काही गरज नाही सांगायची.
आणि आता मला परत जायचं माझ्या सासरी, मग आम्ही दोन दिवसांनी परत येऊ आणि मग आमची पूर्ण फॅमिली कंप्लीट होऊन जाईल.
हो. हो.
दोन दिवस दिवसानंतर मग आपण आपण परत भेटू.
<chuckles> हो, चालेल.
निघालो मी.
घराच्या मागच्या साईडला आले आहे मी आणि थोडासा पाऊस चालू आहे, लाईट गेलेली आहे आणि स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. वहिनी आरवीच आवरते तोपर्यंत मम्मी आणि मी किचनमध्ये स्वयंपाक करायला सुरुवात केलेली आहे. मग अशी तयार व्हायला वेळ नव्हता मिळाला, आता छान तयार झालेले आहे आणि हा ड्रेस घातलेला आहे. हा मी दुबईवरनं घेऊन आले होते. हा ड्रेस कसे घेतले तर असेच पडून राहतात, तर मग या निमित्ताने मी हे सगळे ड्रेसेस इथेच घेऊन आले, म्हटलं तेवढंच घालणं होईल. चला मम्मी, काय काय बनवून झालं?
वरण झालं, भात आणि मटकीची भाजी.
वरण भात आणि मटकीची भाजी झालेली आहे. मी पीठ मळून ठेवलं.
पीठ मळून झालं.
कां कांदा पण आहे ना, कांदा भजी करण्यासाठी हा कांदा पण मी भरपूर प्रमाणात कट करून ठेवलेला आहे.
पोळ्या करते आता.
आपल्याला कांदा भजी बनवायची आहे आणि पण जेव्हा मला भजी बनवायची असेल तेव्हा मग मी बेसन पीठ ॲड करणार यामध्ये.
हा नाही.
आता मम्मी म्हणते मी चपात्या करून घेते, मग मी चपात्या करणार तोपर्यंत मी काय करते, हे जे भज्यांचं पीठ आहे ते मी तयार करून घेते आणि बाकीचा पूर्ण स्वयंपाक आहे तो झालेला आहे.
हा आता पोळ्या पोळ्या.
तर स्वयंपाकामध्ये काय काय आहे मी तुम्हाला दाखवते, थांबा एक मिनिट. आणि पटकन झालं, किती पटापट करत होतो आम्ही काही गडबडीमध्ये, हे ते हे ते हे ते, पण झालं काय मम्मी दीड तासामध्ये एवढं झालं आणि एक शेवटच्या एक तासामध्ये आता होऊन जाणार.
हो.
आणि गोडमध्ये आहे हे आम्रखंड.
श्रीखंड.
आम्रखंड हे एक किलो आम्रखंड आणलेला आहे आणि आम्रखंड खूप आवडतं आणि मम्मीला तेच म्हटलं मी घरात बनवते, तर आता घरात बनवलं असतं पण आता आंबे वगैरे आहे का नाही म्हणून म्हटलं जाऊ दे मम्मी आता आपण बाहेरूनच मागू.
आता काय वेळ नाही, वेळ वेळ नाही
मग आम्रखंड आहे आणि जेवणामध्ये मी काय बनवलं ते दाखवते.
मम्मीला म्हटलं तू चपात्या कर आणि मी ना भाजते, म्हणजे पटकन होईल चपात्या. आणि मनोज आता नाशिकला गेलेले आहेत, तर मग तुम्हाला माहीतच आहे मनोज जेव्हा नाशिकला जातात त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेचच मिसळ खायला जातात, तर लगेच त्यांचा मिसळीचा बेत असतो. तसं मनोजने शेअर केलं तर करू शकतात ते. आणि मी हा हा दरवाजा लावून घेतला, कारण की इथून असा वारा येतो ना, तर तो वारा पूर्ण गॅसला लागतो, त्यामुळे मग चपात्या व्यवस्थित काय भाजल्या जाणार नाही.
हे म्हटलं तरी
आणि आरविशची आंघोळ झालेली आहे छान, वहिनी झोपवताय त्याला, आणि तो एकदा झोपला का मग कसं बाकीच्या गोष्टी करता येतील. तो असला का तर मग काही काम करू देत नाही.
गॅस फासच राहून दे.
फास्टच
खोलू का गॅस?
हां, ते खूप गरम होतं थोडंसं ना.
हे घे, ओलत नाही, ओलत नाही फोन.
तेच तर उलट नाही घेत. आमची वहिनी बाई बघा तयार झालेली आहे, छान साडी नेसलेली आहे येलो कलरची.
हो,
आणि नेमकी आज गुरुपौर्णिमा आहे. मम्मी तेच बोलत होते काय का मम्मी, गुरु गुरु गुरुपौर्णिमा आहे, छान येलो कलरची साडी आज छान.
महाराजांचा आवडता कलर. हो,
चला आता मी काय करते, भज्यांची तयारी करते. कांदा बघा एवढा असा कट करून घेतला मी.
करते. आरूला मस्त रेडी केलं, बघितलं का आरूला?
बघितलं येलो कलरचं भारी झालं होतं.
हम्म, मस्त
येते थोडा वेळ. तू कपडे वगैरे घे ना, जीन्स वगैरे घालणार त्याच्यावर थोडी याच्यावर थोडी घालणार आता तू.
येते ना तू तयार होऊन ना.
फक्त आता कांदा भजी बनवायची, बाकीचं काही नाही, सगळं झालं. हेच मेन होतं सगळं, ते झालं का मग बाकीचं.
हम्म.
हम्म, खायचं का?
त्याला मॅगी दिली का?
आरविश एवढा परी आरविश एवढा परी परी होती ना, तिला ते दुसरे ते बनानाच खाऊ घालायचे, त्याच्याने सर्दी नाही व्हायची.
हम्म.
एकदम छोटे छोटे
वेलची वेलची
काय त्याला ना, हां तर ते बनाना, हां तर ते खाऊ घालायची मी.
वेलचीच बनाना म्हणतात वाटतं त्याला. इलायची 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 बनाना.
आणि ते थोडेसे याच्यापेक्षा थोडेसे महाग असतात, पण ते खाऊ घालायचे, त्याच्याने सर्दी नाही, खोकला नाही, काही नाही.
मी आरूला बनानाच नाही खाऊ घालत. आरू माझा सांगते काय, अंड फ्राय करून दिलं तरी नाही खाणार, उकडून दिलं तरी नाही खाणार, चिकनचा सूप काढून दिलं नाही खाणार.
हम्म कोणा कोणा सूट नाही नाही खात. हम्म नाही खाणार. म्हणजे तो नॉनव्हेज तर काहीच खात नाही ना तो, नाही घेत ना, म्हणजे फक्त व्हेजच लागतं.
नाही, नॉनव्हेज तोंडात पण नाही घेत. व्हेज व्हेजमध्ये पण त्याला डाळ भात लागतो.
नाही तर त्यांनी नॉनव्हेज खाल्लं असतं ना ते.
काल मॅगी खाल्ली, वेफर्स खूप खातो फक्त.
आणि म्हणजे चिकनचं सूप आणि गरम गरम भात ते मिक्स करून नाही खात, ते पण नाही खात.
भात नाही ना.
ये मेरा बडा भाई हँडसम बॉय, <laughs> तो पण छान तयार झाला आता. आणि त्याला म्हटलं तयार हो जरा, चांगला दिसला पाहिजे एकदम. काय रे, तयार झाला. आता आम्ही स्वयंपाक तर झालेला आहे, मनोजची यायची वाट बघतोय आम्ही. तर ते आल्याच्या नंतर मग कसं विशाल भाऊला गप्पा मारायला मनोज असणार सोबत आहे की नाही.
हम्म.
आता आम्ही सगळ्या किचनमध्ये, तर मग तो आमच्यासोबत काय करणार, म्हणून तो बसला त्याचा त्याचा मोबाईलमध्ये टाइमपास करत आहे की नाही. काय बोलायचं तुला?
काय बोलायचं, एकदम छान. आता वाटतंय की घरात एकदम सर्व एकत्र आम्ही.
हां, म्हणजे हा टाइम कसा आपलं खूप कमी असतं ना, म्हणजे काय असतं, मी नसते तेव्हा हे लोक असतात, हे लोक असले का मी नसते. तर आता असं झालंय मी पण आहे आणि एकासोबत सर्व आहे की नाही.
हम्म.
तर मग त्याच्यामुळे मग भारी वाटतं, घर असं भरलेलं वाटतं, लहान मुलं, त्याच्यामुळे भारी वाटतं आहे की नाही.
मला नाही काय बोलू तुम्ही
पप्पा आहे ना, थांब छत्री ठेवून दे, दे दे मला.
पुन्हा पुस्तक. वाव,
खूप पाऊस आहे ना?
हो ना, नाशिकमध्ये अजिबात पाऊस नाही आहे,
हा ना,
अजिबात नाही.
अजिबात नाही.
आई पाऊस येतोय ना.
कधी आले?
चालेल, बरं आहे ना?
आई ते ओलं होते ना.
एक मिनिट. झालं,
बस बस बस, थांब ना, विशाल भाऊला भेटू दे ना.
आता भेटू का मी मामाला भेटू का? मागच्या वेळी भेट झाली नव्हती मला वाटली,
मी करतो बरं.
हा हा हो ना,
आज ह्यावेळी झाली वाटते चांगली. हो ना, पण पाऊस खूप येतोय.
बरं आहे ना?
हा
खूप चांगलं, म्हणजे कशी तू?
मी मजेत आहे, तुम्ही कसे आहात?
मजेत.
गर्दी नवीन ते नवीन पाहिजे नाही का, त्याच्यामुळे.
हम्म या परिवेला पण त्रास देत असेल त्याला.
नाही खेळवत होत्या परी तर उलट भरवत होती त्याला. आज तर पोहे भरवले छान.
हा
हा, तो खात पण होता.
तुझं
साठी काय आणलं?
ब्रदर आहे ना तो उमेश म्हणा की शॉपमध्ये चाललो म्हणून ना, शाळेत पण खूप पाऊस होता, काल बँकेला पण खूप पाऊस होता.
उमेश कुठे आहे?
काय तुम्हाला? हो ना, खूप पाऊस होता. कुठपर्यंत आले ते काही कळालं का?
नाही अजून नाही कळलं.
आणि पाऊस पण चालू आहे.
फॅनचा रिमोट का?
काय असं मला आपण बघू त्याला. नाही आणलं. जास्त काहीच नाही आणलं.
गेस्ट आले आहेत आणि त्यांचीच वाट बघत होतो आम्ही. आता मी तुम्हाला काय दाखवू नाही शकत, पण नंतर आपण बोलू. तुम्हाला दाखवते स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवलं या इकडे. तर इथे बघा, मस्त अशी गरमागरम कांदा भजी बनवलेली आहे. इथे वहिनी वरण गरम करताय. इथे मटकी बनवलेली आहे मस्त बघा. आणि त्यानंतर इथे बनवलेला आहे भात. त्याच्यानंतर मग श्रीखंड तर तुम्हाला मी ऑलरेडी दाखवले, चपात्या दाखवलेल्या आहेत. ताटं वगैरे मी सगळे काढून ठेवलेले आहे. त्यामध्ये डिश वगैरे ठेवतो, जेवण वाढतो आणि सगळ्यांना गरम. मग असेच गेस्ट गेले आणि छान गप्पा वगैरे झाल्या आमच्या. आणि आता वाजलेले आहे सव्वा पाच. बेलाला झोपवलं जस्ट आणि किचनचं थोडंसं आवरणं चाललं आहे, कारण की तुम्ही बघितलं स्वयंपाक, त्याच्यानंतर एवढी भांडी, सगळं आवरणं तर दमायला होतं अक्षरशः.
आणि ते सगळं झालं आणि मी जस्ट बसले, तर म्हटलं चला व्हिडिओ कंटिन्यू करू. दुपारी व्हिडिओ कंटिन्यू करता आलाच नाही, कारण की मग बिझीच होते कामामध्ये. आणि शैलेश पण येत आहे आता. आता सव्वा पाच झाले, पंचवटीने येतो, पावणे नऊपर्यंत पंचवटी येते इगतपुरीला. आणि मला भरपूर जण म्हणत होते का दरवेळेस शैलेश येतो तुला एअरपोर्टला घ्यायला, तर तू यावेळेस का बरं आला नाही. तर ॲक्च्युली शैलेश अगोदर मुंबईला राहायचा आणि त्यामुळे तो यायचा मला भेटायला वगैरे, पण तो आता मुंबईला नाही राहत, तो राहतो पुण्याला. तर त्यामुळे मग त्याला आता काय पॉसिबल होत नाही. पण जेव्हा यायचं तेव्हा तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसायचा. पण आता त्याचीच वाट बघते. तो लवकर येणार होता ॲक्च्युली, आता चार पाच वाजताच येणार होता तो. मला काल सांगितलं होतं त्यांनी, कोमलताई मी येणार चार पाच वाजता. पण मग मगाशी फोन आला तर कोम म्हणतो का मी आता पंचवटीने येणार, मला लेट झालं आणि कामं पण होते थोडीशी. म्हटलं ठीक आहे चालेल म्हटलं, पण ये तू. आणि थंडी ती इतकी वाजते ना, कंटिन्यूचा पाऊस चालू आहे पण थंडी पण खूप वाजते. आणि मम्मीचं जे घरातलं जे फ्लोअर आहे ना ते ॲक्च्युली खूप गार आहे, खूप थंडी वाजते. आणि तिथे कसं कंटिन्यू स्लीपर घालायची सवय ना, तर इथे आल्याच्या नंतर मी विसरूनच जाते असं घालायला वगैरे स्लीपर वगैरे. आणि त्यामुळे मग काय झालं ते फ्लोअर एकदम ग्रा गार लागतं. आणि चहासुद्धा घेऊन झालेला आहे आमचा, चहा घेतला तर म्हटलं आता बसते मी निवांत आणि थोडंसं बोलते तुमच्यासोबत. आणि आज आहे गुरुपौर्णिमा, तुम्हाला सांगितलंच मी सकाळी शुभेच्छासुद्धा दिल्या. तर गुरुपौर्णिमानिमित्त आम्ही विचार करतोय का बाहेर जाऊ मंदिरात, दर्शन वगैरे घेऊ, तेवढंच चांगलं असतं. आणि सकाळी खूप जास्त गर्दी होती मंदिरामध्ये, पण आता संध्याकाळी एवढी गर्दी नाही आहे. तर चला तुम्हाला सुद्धा मी दर्शन घडवते, मंदिरात जाते आणि सगळ्या गोष्टी तसं मी शेअर करणारच तुमच्यासोबत. चला मग थोडासा रेस्ट करते मी, कारण की सकाळी उठले होते मी सहा वाजता आणि तेव्हापासून सगळं कंटिन्यू काम चालू आहे. तर एवढं सगळं करते नंतर आणि नंतर बोलते. आणि मग थोडासा रेस्ट केला मी. ॲक्च्युली ना सकाळी उठलो होतो आम्ही तर कंटिन्यू ना काम करणं चालू होतं. तुम्हाला माहिती आहे घरात असे कोणते पाहुणे वगैरे येणार असले तर मग कसं स्वयंपाक, घरातलं आवरणं, सगळ्या गोष्टी करायच्या असतात. मग फायनली झालं आणि मग आता भांडी वगैरे ऑलरेडी झालेली आहे. तर आता म्हटलं परत चहा ठेवते, कारण की वातावरण एवढं गार आहे ना, सारखा चहा प्यावा असा वाटतो. मला नाही प्यायचा आहे चहा, पण मनोजने चहा घेतला नव्हता म्हणून मनोजसाठी बनवते, वहिनीसाठी बनवते आणि उमेशसाठी बनवते. वहिनीला पण चहा प्यायची इच्छा झाली आणि त्या पण आवरत होत्या मगाशी. मग आता ते कपडे वगैरे चेंज करायला गेलेले आहेत. तर म्हटलं चला ॲटलिस्ट मी ना तोपर्यंत चहा ठेवते. आणि घरात आमचं आवरणं चालूच आहे. आणि आज आहे गुरुपौर्णिमा, तर दोन्ही मम्मींचा आशीर्वाद घेतलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. तर आम्ही विचार करते दर्शन घ्यायला जायचं आहे, श्री स्वामी समर्थ केंद्र आहे तिथे, आणि तुम्हाला पण आहे ना दर्शन करवते. आणि गुड न्यूज देण्या अगोदर मला असं वाटतं मी अगोदर देवाचं दर्शन घेते, देवाचं दर्शन घेतल्याच्या नंतर मग मी गुड न्यूज देते. मला असं वाटतं देवाजवळ जाणं आता जास्त महत्त्वाचं आहे, कारण की आल्याच्या नंतर आहे ना मंदिरामध्ये जाय जायला जमलंच नाही मला. आल्याच्या नंतर नुसती धावपळ चालू आहे, घरातच आहे. आणि आता आरविश आलेला आहे तर त्याच्या त्याच्यासोबत खेळण्यामध्येच आमचा टाईम निघून जातोय. वहिनी आले त्यांच्यासोबत गप्पा वगैरे, बाहेर येणं जाणं, तर असं आहे. तसं ते ब्लॉगमध्ये तुम्ही बघतच असाल. काय झालं, बेलाची पण झोप झाली आमच्या. बेला म्हण हॅलो. <laughs> चला संध्याकाळचे सात वाजलेले आहे आणि आम्ही चाललो आहोत पूर्ण फॅमिली मिळून मंदिरात दर्शन करण्यासाठी. आणि लकीली म्हणजे पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे मग मुलं आहेत सोबत म्हणून मग काही चिडचिड होणार नाही.
We are so lucky.
एक नाही, पावसामुळे जास्त प्रॉब्लेम होता ऍक्च्युली.
शांत बरं वाटतं पाऊस.
गार आहे वातावरण ऍक्च्युली, म्हणून मुलांना स्वेटर वगैरे घातले, आम्ही जॅकेट वगैरे घातले, स्वेटर घातले, फक्त मम्मीने नाही घातलं. काय ग मम्मी? हा चल ना बाबू, मला पुढे येऊ दे ना. चला चला चला.
चला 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 चल बेला घे.
तू काय घेतली? अम्ब्रेला घेतली का?
कुठे अम्ब्रेला बेला?
दाखव.
हम्म. आणि दुसरी अम्ब्रेला कुठे आहे?
आम्ही मार्केटमध्ये उतरलो, पण मी अगोदर पेढे घेते.
ए घ्यायचंय काय?
तिकडे जाऊ. नाही तिथे बाळा.
और क्या?
चला घेतले पेढे. मम्मी आणि बाकीचे पुढे गेलेले आहेत, त्यांना सांगितलं मी पेढे घेऊन येते.
मम्मी इथं होतं.
परत आहे क्या?
गाणगापूर गेलता ना अरे तारे तारी भाजी आहे ना, घरी आहे ना.
हा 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 ना, मला टाइमच नसते. मग मग तो आई आऊ હવે તો હવે તો બે મહિના છે, પણ આયા આયા આવું
मग ક્યારે લાવવા દેશે? તો પછી આવજે ને તારા મમ્મી ને અરે આવજે, તારા ભાઈ ને અરે આવજે.
હા, આવશે આવશે.
नमस्कार करा. स्वामी ना, स्वामी आजोड आजोड.
हात जोड, हात जोड ना, हात जोड ना.
नमस्कार नमस्कार.
हात जोडा लवकर, हात जोडा, नमस्कार.
आरविश हात जोड.
हा स्वामी स्वामी, हात जोडा, हात जोडा, नमस्कार करा.
श्री स्वामी समर्थ. आता वाजलेले आहे आठ वीस आणि तुम्हाला दाखवते पूर्ण धुका आलेले आहे समोर. तो भारी दिसतंय. अरे लागल ती गंदू, नका खातो गंदू.
ऐकतच नाही, ऐकतच नाही. म्हणून तो पॉक्सिटी म्हणतात ना इगतपुरीला.
हा पाऊस जाऊ दे, कट्टी कट्टी.
पॉक्सिटी
तो टावर टावर कुठे बघ, टावर कुठे.
आलो आम्ही एक तासामध्ये येतो.
जस्ट घरी आलो आणि आता पावणे नऊ होत आलेले आहेत. आणि तुम्ही बाहेर बघितलं, इतकं छान वातावरण होतं, मस्त धुकं आलं होतं आणि इतकं छान दर्शन झालं आम्हा सर्वांचं. मस्त प्रसाद वगैरे घेतला आणि मग आता घरी आलो. आणि आम्हाला ना जास्त जेवण करायची अजिबात इच्छा नाही, कारण की दुपारी इतकं हेवी झालं होतं ना, वरण भात, मटकी, चपाती, श्रीखंड. तर मम्मीला म्हटलं काहीतरी ना असं सिम्पल मटार पुलाव वगैरेच बनव, जास्त काय बनवत नको बसू, कारण की कसं एवढं परत बनवायचं आणि परत कोणी खाणार नाही. आणि शैलेशची पण यायची वाट बघतोय, शैलेश येईल आता. तर परिबेला सारख्या विचारताय का शैलेश मामा कधी येणार आहे, शैलेश मामा कधी येणार आहे. तर त्यांना सांगितलं येईलच आणि आम्ही सर्व वाट बघतोय त्याची. आणि पाऊस तर एकदम मस्त थांबला होता, त्यामुळे आम्हाला कसं इझिली जाता आलं, दर्शन घेता आलं, कपडे वगैरे काहीच ओले झालेले नाही आहे. नाहीतर मग पाऊस आला असता तर मग कपडे झाले असते ओले. तर चला शैलेशची येण्याची वाट बघते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. खूप लोक विचारत होती, अरे शैलेश का दिसत नाही, शैलेश का दिसत नाहीये. तर फायनली शैलेश आला, शैल्या मामा आला.
हा.
अरे ओलाच आला ना, लेट झाली पण शेवटी
अरे बा, पाऊस आहे का खूप? हा, लेट झाली पंधरा वीस मिनिटं.
तू प्लेन मध्ये होता.
ट्रेन मध्ये होतो मी बाबू.
बाय.
आला.
चल दीदी.
कशी आहे?
मस्त.
एकदम.
पप्पा, मला पण येतो का हे?
चले बेला, चल पटकन ये. ए.
उमेश घ्यायला गेला होता शैलेशला स्टेशनला आणि भरपूर जणांचे कमेंट्स आले होते का शैलेश का बरं एअरपोर्टला आला नाही, तर दरवेळेस येतो ना तू.
हा, दरवेळेस येतो, यावेळेस जमलं नाही.
कारण की नाही, कारण की तू आता पुण्याला शिफ्ट झाला,
हा, थांब थांब थांब. यावेळेस जमलं नाही यायला एअरपोर्टला.
चल, तेच काय नाही, काय नाही.
नाही दरवेळेस
अहो, पण आता तसं तो शिफ्ट झालाय, तर ऑब्विसली त्याला येणं मुश्किल आहे.
पुण्याला गेला. मग तू पुण्यावरनं काय येणार होता का मग एवढा लांबून?
नाही जमलोच नसतं ग एवढं पुण्यावर इकडे.
जाऊया आम्ही नेक्स्ट टाइम पुण्यावर नाही.
हा आपण पुण्यावर.
हा, नेक्स्ट टाइम आता पुण्याला पण फ्लाईट जाणार आहे, त्याच्यामुळे कसं यायला तिथून तसं येत आहे.
हा, पुण्यावर नाही, पुण्यावर नाही आम्ही.
हम्म, तेच ना. चल
तिथं पुण्यावर इकडे येणं थोडं अवघड आहे,
हा
हम्म.
जास्त वेळ लागतो, पण तरी ठीक आहे.
पाऊस नव्हता का? मी जस्ट उतरलो ना त्यामुळे चालू
आता पाऊस यायला लागला. चल पाच दहा मिनिटापूर्वी.
इगतपुरीमध्ये पाऊस येतोच.
कसं कसं
कसं कसं कर कर कर. D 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 D.
पकड पकड, अरे काकाला पकड, पकड काकाला, पकड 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 पकड
कसं करतो मामा, कसं करतो? काकड बघ, अगं अगं पकड पकड पकड.
पकड पकड काकाला, त्या त्या
कुठे गेले?
चलिए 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 चल.
काकाला पकड, जा चल, बघ कसं करतात त्या काकाला, जा जा, मार उडी मार.
D D D D.
तू कर बुवा कर, तू बुवा कर, तू बुवा कर, तू बुवा कर, दादा काकाला बुवा कर, कर. या.
जय हिंद करतो तो. जय हिंद.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय
<laughs> जय हिंद कर अरे. जय जय हिंद कसा करतो तू? जय हिंद, जय हिंद कसा करतो? जय हिंद, जय हिंद, जय
जय हिंद. आय.
आरुष कसं?
जय हिंद, जय हिंद, जय जय हिंद कर आरू, जय हिंद कर.
अगं परीबेला किती हसते. झालं आमचं. आता वाजलेले आहे पावणे बारा आणि गप्पा मारत बसलो तर उशीर झाला. आता आता सगळे अ, दमलेलो आहोत आणि थोड्या वेळात आम्ही झोपणार आहोत. आणि परीला पण खूप झोप येते ना?
नो.
नाही, ती म्हणते मी झोपणारच नाही लवकर, हो ना?
मी आई त्यावर झोपन, मी त्यावर झोपणार.
आई झोपणार तेव्हा तू झोपणार असं?
हा, मी आता नाही झोपणार.
हां, ठीक. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.